नमस्कार मित्रांनो, Sachin Murar education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. आदिवासी शैक्षणिक विकास महामंडळ, कुरखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली द्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक माध्यमिक शाळेत खालील पदे भरणे आहे. मित्रांनो, ही संस्था शंभर टक्के अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून माध्यमिक शाळेत शिक्षकाचे खालील पदे भरणे आहे. प्रत्यक्ष मुलाखत, वॉक इन इंटरव्ह्यूज. शासन निर्णय तेरा जुलै दोन हजार सोळाच्या अनुषंगाने. शाळेचे नाव स्वर्णदीप हायस्कूल तथा उच्च माध्यमिक विद्यालय, कुरखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. तर ही जाहिरात जिल्हा गडचिरोली येथील आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव पूर्व माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक. शैक्षणिक पात्रता बी ए इंग्रजी, B Ed, T E T उत्तीर्ण. पदसंख्या एक पद खुले, ओपनमधून भरल्या जाईल. पद रिक्त होण्याचे कारणसुद्धा दिले आहे, सेवानिवृत्त झाल्यामुळे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक. शैक्षणिक पात्रता बी एस सी गणित ऑब्लिक विज्ञान, बी एड. म्हणजेच या ठिकाणी बी एस सी मॅथमॅटिक्स किंवा B S C science, B Ed ही शैक्षणिक पात्रता या ठिकाणी चालेल. पदसंख्या एक पद खुले, पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्त झाल्यामुळे. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक. शैक्षणिक पात्रता एम ए मराठी किंवा एम ए समाजशास्त्र द्वितीय श्रेणी, म्हणजेच एम ए मराठी द्वितीय श्रेणी, एम ए मराठी समाजशास्त्र द्वितीय श्रेणी, दोन विषयात बी एड. तर या ठिकाणी एम ए दोन विषयात पाहिजे आहे. दिलेल्या विषयामध्ये एम ए मराठी किंवा सॉरी एम ए मराठी आणि एम ए समाजशास्त्र, त्याचबरोबर बी एड आवश्यक. पदसंख्या एक पद खुले, पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्त झाल्यामुळे. सूचना: सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पदे भरण्यात येतील. तरी सर्व गरजू उमेदवारांनी दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस म्हणजेच सहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला दुपारी अकरा वाजता hotel Rahul deluxe, S T बसस्टँडजवळ, मोक्षधाम रोड, गणेशपेठ, नागपूर येथे स्वखर्चाने शैक्षणिक पात्रतेच्या मूळ व सत्यप्रतीसह उपस्थित राहावे. मुख्याध्यापक, स्वर्णदीप हायस्कूल तथा उच्च माध्यमिक विद्यालय, कुरखेडा. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, आदिवासी शैक्षणिक विकास महामंडळ, कुरखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.